निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS news. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS news channel. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं channel PBS news channel.
vijaydada माझे खास विश्वासू-sharajchandraji pawar. विजयदादा माझ्या खांद्याला खांदा लावून राष्ट्रवादी काँग्रेस स्थापनेपासून अतिशय सुंदर काम करत आहे व ते माझे खास विश्वासू आहेत, असे प्रतिपादन अकलूज येथील कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राष्ट्रवादीचे प्रमुख शरदचंद्रजी पवार यांचे अकलूज येथे विजयसिंह मोहिते पाटील समर्थकांनी जंगी स्वागत केले. संपूर्ण देशामध्ये आज व्यापार, शेती, उद्योगधंदे संकटात आहेत. अकलूज परिसर व सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी विजयसिंह मोहिते पाटील सहकार महर्षींच्या विचारधारेनुसार काम करत आहेत. त्यामुळे आज विजयदादांचे सर्वत्र कौतुक होत आहे, अशा शब्दात शरद पवारांनी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे खास विशेष कौतुक केले. शरदचंद्रजी पवार यांचे अकलूज येथे जंगी स्वागतानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अकलूज तसेच माळशिरस तालुक्यासह जिल्ह्यातील राष्ट्रवादीची सर्व पदाधिकारी मंडळी उपस्थित होती. विविध संस्थेचे चेअरमन, सरपंच, उपसरपंच या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सदर कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते. पवार साहेबांच्या भाषणानंतर मोहिते पाटील समर्थकामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. PBS news, Vijaykumar Chavan.